बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघ व पंचायत समिती मतदारसंघात काँग्रेस व भाजपामध्ये होणार काटेकी टक्कर, रणधुमाळी झाली सुरू. मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघामध्ये जत तालुक्याचे लक्ष वेधून घेणारा बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघात यावेळी भाजपा विरुद्ध काँग्रेस असा थेट संघर्ष पाहावयास मिळणार आहे. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघात एकूण नऊ गावांचा समावेश आहे. बिळूर, वज्रवाड, एकुंडी, खिलारवाडी, साळमळगेवाडी, उमराणी, सिंदूर, बसर्गी, गुगवाड अशी गावे आहेत. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ हा ओबीसी महिला आरक्षित असल्यामुळे भाजप पक्षाकडून सारिका गुरुबसू कायपुरे, लोकनियुक्त सरपंच विद्याश्री लक्ष्मण जखगोंड, डॉक्टर शिल्पा रविकुमार जीवानोर, इंदुमती महेश हिरेमठ, माजी ग्रामपंचायत सदस्य शांताबाई माळी या नावाची कार्यकर्त्यांमध्ये जोरदार चर्चा आहे. भाजप पक्षाकडून निवडणूक लढविणारच अशी मागणी या ठिकाणी जोर धरत आहे. काँग्रेस पक्षाकडून ग्रामपंचायत सदस्या सुरेखा कल्लाप्पा कराचुरे या नावाची कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून भाजपकडून बसगोंडा जाबगोंड, महंतेश गज्जी, श्रीशैल कोटगोंड पाटील, पिरगोंडा कोळी, सहादेव खांडेकर, अनिल पाटील, चिदानंद चौगुले, बसवराज पाटील या नावाची जोरदार चर्चा आहे. तर काँग्रेस पक्षाकडून बसवराज गज्जी, रविकुमार पाटील, प्रमोद कोटकोंड, पृथ्वीराज चव्हाण या नावाची चर्चा आहे. उमराणी पंचायत समिती मतदारसंघातून भाजपाकडून मीनाक्षी यल्लाप्पा अभंगे, रेखा चंद्रकांत बामणे, सारिका वसंत कांबळे या नावाची चर्चा आहे. काँग्रेस पक्षाकडून अंबिका दुंडाप्पा कांबळे, राचव्वा धर्मण्णा धोडमणी या नावाची चर्चा आहे. जतचे आमदार गोपीचंद पडळकर व माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे विशेष लक्ष बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघात असून जिल्हा परिषदसह बिळूर व उमराणी या पंचायत समिती आपल्या पक्षाच्या ताब्यात राहील यासाठी विशेष व्यूहरचना ते आखत आहेत. आज काँग्रेस पक्षाची बैठक असून उद्या भाजपची बैठक आहे. यामध्ये उमेदवारीसाठी मोठी रस्सीखेच आहे. कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे, तर कोणाचा पत्ता कट होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. एकंदरीत भाजपमध्ये सध्या इच्छुकांची संख्या मोठी असल्यामुळे या निवडणुकीमध्ये नाराजांची संख्या वाढणार आहे. त्याचा फायदा मात्र काँग्रेसला होण्याची शक्यता सर्व मतदारांच्यातून वर्तवली जात आहे. संजय कोटगोंड, टी व्ही वन मराठीसाठी बिळूर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.